गाईज, धैर्य बनलेला आहे. काय बनले बाळा? अरेबियन ना? <laughs> एडा एडा. एवढा पाऊस आहे, काय ह्याच्यामध्ये फॅन्सी ड्रेस होणार आहे? आणि वाजले बाबा, ती परी बघ, अख्खी भिजली ती.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला असे सगळेजण दिसत आहेत, छान असे नटून थटून बसले आमच्या देवीच्या मंडपामध्ये. तर हे बघा, हे बघा, ही एवढे भारी होती ना. हे जे कॅरेक्टर होतं ते कळलंच असेल तुम्हाला, पण तिने ॲक्टिंग पण खूप छान करत होती आमची छोटीशी चिमुकली. आणि त्यानंतर सगळेजण छोटी मुलांपासून मोठ्या मुलींपर्यंत सगळे रेडी होते. आणि ही बघा, हे काय बोलते. <laughs> तर अशा सगळ्याजणी रेडी होत्या. पण का होत्या? कारण आमच्याकडे होता फॅन्सी ड्रेस गरबा, पण ह्या पावसामुळे पूर्ण गरब्याची वाट लागली. हे बघा, पाऊस थांबायचं नाव काय घेत नव्हतं. वाजलेले होते 10:30. तुम्ही बघितलात, 10:30 वाजून गेले तरीही पाऊस हा कंटिन्यू 12 वाजेपर्यंत चालूच होता, 12-1 वाजेपर्यंत. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, कंटिन्यू 3-4 दिवस पाऊस पडत होता सारखा सारखा. तरी पण सगळेजण मंडपामध्ये होते. त्यानं बरं विचार केला की चला, हे बघा शिवाजी महाराज आले छत्री घेऊन. आणि यांना बोलली का चला एवढी. आणि गरब्यामधलं मोठं कॅरेक्टर एकदम भारी ती म्हणजे गंगूबाई, दर्शना बनलेली गंगूबाई, पण एवढी भारी बनलेली होती. त्यानंतर मी तिला सांगितलं का चल तुझा एक परफॉर्मन्स दे. पण बघा, मी बोललं तिने माझ्या अंगावरनं 10 रुपये ओवाळले आणि स्वतःच्या परत पर्समध्ये ठेवले. अशी आमची गंगूबाई, चिकट कंजूस गंगूबाई. <laughs> आणि मग नंतर मी सगळ्यांना बोलले की चला, एवढे तयार झाले तर पाऊस जरा थांबणार नाही, तर तुम्ही लोकांनी ॲटलिस्ट गरबा तरी खेळा. गरबा खेळता खेळता आमची पप्पी आणि पूजा हे अक्का आणि अण्णा झालेले होते. पण ते पण आपल्या गरब्यामध्ये. हे बघा, हे बघा, यांचे शायनिंग बघा, शायनिंग बघा. तर अशा या दोघी पण ह्या रेडी होऊन आलेल्या, अक्का आणि अण्णा, साऊथ मधलं जोडपं. असे प्रत्येकजण काही नाही काहीतरी बनून आलेले होते आणि त्यांचा मूड खराब करायचा नव्हता, कारण प्रत्येकजण, हे बघा, हनुमान झालेला प्रणील आणि प्रणील प्रणव, एक हनुमान झालेला, एक गणपती झालेला होता. आणि फॅन्सी ड्रेस गरबा होता, तर प्रत्येकजण, बेबी बघा, बेबी म्हणजे आमची प्रतीक्षा गिरी, कोळीनबाई झालेली. त्याच्यात आमच्या कावेरी तर आहा, कावेरी तर माहिती आहे ना, सुपर वुमन आहे ती. डान्सची तर तिला एवढी हाऊस का कसा का होईना, कोणी हसेना, आपण नाचायचं म्हणजे नाचायचं, असं कावेरीचं असतंच. बघा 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 बघा, तिचा ठुमका म्हणजे आहा, क्या बात आहे, क्या बात आहे. तर असे होते सगळे कॅरेक्टर. त्याच्या धैर्याचा मी गपचूप व्हिडिओ काढलेला होता आणि त्याला सांगत होती असं असं कर. ते बघा, आला मिया, आला मिया. <laughs> तर त्याला तो पण तसाच आहे, त्याला नाचता येत नाही, पण तो केलं जे दाखवलेलं त्याप्रमाणे ॲक्टिंग असं आहे. तर असा गरबा पावसामध्ये सगळ्यांनी केला, त्यामुळे गरब्याला चार चांद लागले. ह्यांनी जर केला नसता तर गरबा, कारण रेंटने सगळ्यांनी कपडे आणलेले होते, पैसे पण सगळ्यांचे. आणि हे बघा, एवढ्या भर पावसात ही जोगतीन, म्हणजे एवढी छोटी आहे चिमुकली, डॉली बोलतो आम्ही तिला. हिच्यासोबत अजून एक होती जान्हवी, ती म्हणजे फार पाऊस पडत होता म्हणून ती गेली आणि पूर्ण ओली झालेली आणि ही पूर्ण भिजून हिचं काय बोलणार, हाऊस बघा. फोटो बिटो काढायला, व्हिडिओ बिडिओ, देवीच्या इथे जाऊन फोटो बिटो जसे सांगत होते तशी केलेलं होतं डॉलीने. धैर्य झालेला बघा, सीतामाता होती आमची कावेरी, गुजरातीन बनलेली आणि ही आमची छोटीशी डॉली जोगतीन, असे सगळे कॅरेक्टर होते. हे तुम्हाला मी आता फोटोद्वारे दाखवते. छोटासा व्हिडिओ झालेला होता फॅन्सी ड्रेस गरब्याचा. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. पावसामध्ये गरबा खेळलेला हा वेगळाच अनुभव होता. इन्स्टावर सगळेजण बघितलं, छत्र्या घेऊन नाचत होते, पण आमच्याकडे खरंच छत्र्या घेऊन नाचत होते, कारण फॅन्सी ड्रेस आम्हाला गरबा हा आमचा वाया घालवायचा नव्हता आणि सगळेजण रेडी झाले, पण सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. मेन गरब्यामधलं एंटरटेनमेंट म्हणजे आमची कावेरी आणि दर्शना. सो येस, ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये.